हाय, जय सियाराम मित्रांनो सगळ्यांना. तर आज आज मी आलो आहे कामावरती आलो आहे. बघा इकडं टॅमॅटो कसे लागले आहेत, एकदम मस्तपैकी टमॅटो लागले आणि इकडे फिटिंग चालू आहे. तर मी आज फिटिंग चालू आहे आमच्यावाली, कारण आज पाऊस कमी झाला आहे थोडा. दोन दिवस भरपूर पाऊस होता. काल आप मला सत्संगाला जायलासुद्धा प्रॉब्लेम आला होता, कारण पाऊसच एवढा भयानक चालू होता. मित्रांनो, आजच्या आध्यात्मिक शाळा खूप छान प्रकारे झाली आहे. जगद्गुरू रामानंदाचार्यजींच्या अमृतवाणीतून आज आध्यात्मिक शाळा ऐकायला भेटली, कारण आज आध्यात्मिक शाळा आज चालू झाली आहे, कारण गणपती उत्सव चालू होता, त्याच्यामुळं सात आठ दिवस आध्यात्मिक शाळा बंद होती. तर सकाळी आज चालू झाली, तर आज एकदम भारी वाटलं. आध्यात्मिक शाळा आज चालू झाली तर मनाला एकदम प्रसन्न असं वाटतं, कारण सवय पडली ना आध्यात्मिक शाळा ऐकायची त्याच्यामुळं. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब लाईक करून घ्या. आपण डेली आता ब्लॉग टाकणार आहे. तर सगळे आपले जवळजवळ आपले तीन हजार सबस्क्रायबर आहे आपल्या चॅनलवरती. तर सगळ्यांनी मला सपोर्ट जास्तीत जास्त करा, की जेणेकरून व्ह्यूज पण पाच वाढतील. आणि आपल्या चॅनलवर जेवढे पण आपले रामानंदाचार्य संप्रदायाचे भक्तगण जेवढे कोणी असेल, जर कोणी जर आध्यात्मिक शाळा जर चालू केली नसेल तर लवकरात लवकर ओमेसमध्ये जाऊन आध्यात्मिक शाळा चालू करून घ्या. कारण आध्यात्मिक शाळेमध्ये जो ज्ञान आपल्याला जगद्गुरू रामानंदाचार्यांच्या मार्फत भेटतो ना, तो कुठेही भेटणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही आध्यात्मिक शाळेत याल, ऐकाल, तेव्हाच ते तुम्हाला त्याची जाणीव होणार आहे का भक्ती कशी करावी, सेवा कशी करावी आणि आपला आपल्याला प्रपंच पण करायचं आहे ना अध्यात्म पण शिकायचं आहे आणि आपल्या जीवनाचा उद्धार पण करून घ्यायचा आहे. तर आपण प्रपंच करत असताना आपल्याला आध्यात्मिक ज्ञान मिळवायचं आहे आणि गुरूंची सेवा पण करायचं आहे. किती भाग्य आहे आपले जन्म, जेणेकरून आपल्याला रामानंदाचार्य सारखे गुरु लाभले. आज आहे कामावर आणि पाऊस पण भरपूर चालू आहे, कारण आता सकाळी उघडा होता, पण आता परत पाऊस चालू झाला आहे. रामजाने आता केव्हा उघडन बघूया, आता उघडतो का नाही उघडत. पण कामावर तर आपण आलो आहे. तर आज तर जस्ट आपली सुट्टी आता झाली आहे. तर मी शर्ट चेंज केला आहे, तोंड हात पाय पण धुले आहे. तर आता वाजले सहा, तर आता आपण घरी निघालो आहे. तर तर मी आता घरी आलो आहे कामावरनं. तर आजचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल कसा झाला कसा नाही. तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपल्याला आता वाजत आले सात वाजत आले, आज उशीर झाला घरी यायला. तर आता आपण पूजा करणार आहे. तर आपल्या देवाची आता पूजा करायची आहे. सात वाजत आले, तर आता मी लगेचच पूजाला सुरुवात करणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि भेटू द्या उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.